एकच मुलगा असा कोणासारखा? मनोजरावजी जरांगे पाटलासारखा. पुत्र होई तो ऐसा गुंडा, पुत्र होई तो ऐसा गुंडा, त्यांचा तेही लोकी झेंडा. आपले पोहर पुत्र होई तो ऐसा गुंडा, ज्याच्या हातात हिरो होंडा, आई बापाला मारतो धोंडा आणि बायको पुढे गोळीतो गोंडा. जर असे पोरं असले तर भूकंपच. एकच मुलगा क्रांतीवीर मनोजरावजी जरांगे पाटील. आ, आता विचार करतात काय अक्का, ताई, मामी, नानी, जिजी, आता विचार करतात काय मुंबईला जायचंय मग? विचार करतात काय मुंबईला जायचंय मग?
विचार करता काय
मुंबईला जायचंय मग?
विचार करता काय आता मुंबईला जायचंय बा.
विचार करतात काय मुंबईला जायचंय मग? काय विचार करतात काय मुंबईला जायचंय मग?
विचार करता काय मुंबईला जायचंय बा. विचार करता काय आता मुंबईला जायचंय बा.
हो हो. रितेश बागल यांची कोणी या कार्यक्रमाला पन्नास रुपये आले, धन्यवाद. परमेश्वर त्यांचं कल्याण करीन. आधी बांधलं माळत, मग बांधली माडी, माडीवर पलंग, पलंगावर गादी, गादीवर उशी, उशीर कबशी, कबशीत कप, कपात चहा, चहात पडी मासी, रितेश पाटले गेली काशी, मी धरते उद्याची एकादशी. पन्नास रुपये दिले, धन्यवाद. शंभर लोकांनी घेईन, टाइम कमी आपल्याकडं. महिला मंडळ लोकांनी येत नाहीत ते मला येत येतं. माझ्या आईने मला शिकली. माझ्या बायकोला काय येत नाही आणि मनाचं लाग नाही. गेल्या महिन्यात मला तीनदा मारले, तीनदा गेल्या महिन्यात. सूरज बाबाला माहित नाही काय, मार खाऊन मार खाऊन किती खराब झालोय. एकच किलो कमी, एक किलो कमी कशाला, एक क्विंटलला एक क्विंटलला शाबास. नाद नाही करायचा गाडी आपल्या पोहे टाकळीचा माणसाला हुशार येतं. एकच किलो कमी म्हणले की एक पोत्याला म्हणजे एक क्विंटलला. हा कामून एवढी तब्येत वाढली. पाच वर्ष वर तुमच्या गावाला आलतो तेव्हा मी पासष्ट किलो होतो, आता एक किलो कमी फक्त एक क्विंटलला. एवढं वजन का वाढलं? तेव्हा मी घरचं खायचो, आता बाहेरचं खातो म्हणून वजन वाढलं. धन्यवाद येतो, आनंदी आनंद वाटते महाराज. एकदम सुंदर मुलं येतं, चांगले मुलं येतं, क्वालिफाईड माणसं येतं. शेतकरी कष्टाचा पैसा आहे, हाडाचे शेतकरी इथं ना कष्टाचा पैसा आहे, कष्टाचा मंडप आहे, कष्टाचा अन्नदान आहे आणि कष्टाचा हरिनाम आहे. काय भागवत कथा चालू नाही का? ऐका जे तुम्ही फक्त भागवत आणि कराल ते हित सत्य करा. गीता भागवत करीती श्रवण अखंड चिंतन विठोबाचे. मग तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा आणि तरी माझ्या दैवा पार नाही. म्हणून माझं भाग्य आज तुमचं मला दर्शन झाले सगळ्यांचं, हे माझं परम भाग्य आहे. सर्वांना धन्यवाद देतो. माझी विनंती तरुणाला, देवाचं भजन करीत जा, एक पाऊल पुढे राहत जा, परमार्थामध्ये अग्रेसर राहत जा, परमेश्वर तुमचं कल्याण करीन. चांगले मुलं जन्म येण्याकरता आईचं पुण्य लागतं. म्हणून एक मिनिट महिलाचं भजन आणि आपलं भारूड सुरू, सोंगी भारूड. ऐके आवाज माझ्या ताईचा, माझ्या आईचा, माय आपण मोठ्या घरच्यात पण देव साऱ्यात मोठा आहे. क्या जीवन की प्रक्रियास हात में तेरा लिया नाही रेगास, कोण देवशीन कसा नाही देहाचा भरवसा. म्हणून करावी तातडी परमार्थाची. सगळ्यांनी म्हणायचं, मी पुढे म्हणतो, पाठीमागं म्हणा, तुमचं भजन मला पटलं, भारूड सुटलं, नाही भजन पटलं तांबडं फुटलं. काय म्हणजे याला कोणी आणलं गाई?
बांडियो तुला कोणी आणलं रे बांडियो? माझं आडनाव बांडी आहे ना, मला बांडे महाराज कोणी म्हणत नाही, आला गाड्या बांडी. महिला म्हणलं रुपया द्यायचं नाही पण उठून जायचं नाही. मावशी मावशी, मै सक्की मावशी. मावशी म्हणली बांडिया तुला कोणी आणलं बापा? दोन तास कीर्तन ऐकले माणसानं, हा तो काय लागले भारोड लांबायला. हा एक मिनिट सगळे म्हणायचं बरं का. महिला म्हणलं ना रुपया कोणी द्यायचं नाही, पैसे नसले सोनं द्या, सोनं बी घेतो. काय म्हणते बाई सोनं महाग तू गये, लय भाव आले गये, सकरात जवळ आली माय, सोनं महाग तू कोण द्यायला सोनं? माझ्या बायको सोनं बँकेत टाकलं, मोठी गाडी घेतली उगाच उगाच, आणि बोली केली सोनं सोडीन सकरातीला. गेल्या वर्षी मी जेवायला बसलो, बायको अशी पुढे बसली, मला कसं करते सकरात आली सकरात. मला कळलं का म्हणून म्हणली सोन्यामुळं, सोनं सोडायामुळं. मला म्हणती सकरात आली सकरात. मी म्हणून मला माहिती आहे परवा दिवशी आहे. मला म्हणती सोन्याचं काय, मी गडी असं चॅप्टर म्हणतो ह्या जीवाला मी सोनं आहे. ते मला काय म्हणली, तुला चव आली, तुला चव आली म्हणली बांडी काय घुमे तुका काय रे म्हणली बांडी. मला राग आला मावशी, भाई माग सारली, एक चापट मारली. चापट मारल्यावर काय बायको रेडी, मारलं गय, मारलं माय बांड्यानी मारलं गय, बांडिया धरतोय टिकली रे, धरतोय टिकली, तुला कायमची मुकली रे. टिकली गाडी म्हणलं बुक्का तरी लाव, बाले म्हणलं बुक्का तरी लाव, टिकली लाविना बुक्का लाविना. जेव्हा म्हणलं पोहे टाकले जातो पैसे घेऊन येतो, तेव्हा आता कुंकू लावलं. कोण द्यायला सोनं? सोनं कोणी देऊ नका माय, पण कोणी जाऊ नका. मी पुढे म्हणतो पाठीमागं म्हणा. महिलांचा आवाज सुंदर आवाज आहे, माझ्या बहिणीचा, माझ्या आईचा, सगळ्या म्हणा. तू माझी आई, मी तुमचं लेकरू. कसं लेकरू? ज्या मावशीला तीन पोरं तीन मला चौथं समजा, ज्याला दोन येतं तीन मला तिसरं समजा, ज्या मावशीला एक पोरग आहे तीन मला दुसरं समजा, आणि ज्या मावशीला पोरगच नाही तिने मला वटीत घ्या. जिमिनी इकडून मोकळा, काय चिंता नाही. काय म्हणले बाई आमच्या गावात कोण नाही तसं. चला सगळ्यांनी म्हणायचं हा, भाऊ सोड द्या. आय नामदेव जनाबाई.
नामदेव.
ए तुम्ही महिला म्हटलं काय? फक्त महिला मंडळ ए ताते इंचू काय, फक्त महिला मंडळ म्हणा, सगळ्या म्हणा. आय नामदेव जनाबाई, सोपन काका मुक्ताबाई, नामदेव जनाबाई, सोपन काका मुक्ताबाई, टाळी काही वाजत नाही. पुढच्या भरपूर म्हणल्या, मागच्या म्हणल्या आपण नाही बाई, आपण आपण नाही, आपण नाही, आपण नाही. सगळ्याच म्हणले कसं आपण नाही. पुरुष मंडळ हातवरी करा, सगळे पुरुष मंडळ हातवरी करा. पंढरपूर करू आपण, शूटिंग मध्ये शूटिंग फिरवा. चंद्रभागीच्या तिरी धिन धाग धाग धिंता कथा, चंद्रभागीच्या तिरी उभा मंदिरी तो पावी विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी.
दुमदुमली पंढरी, दुमदुमली पंढरी, पांडुरंग हरी, तो पाविठेवरी विठ्ठल विठ्ठल
जय हरी, विठ्ठल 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 जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी.
बस. जगी प्रगटला तो जगजेती,
प्रगटला तो जगजेती,
आला पुंडलिकाच्या भेटी,
आला पुंडलिकाच्या भेटी.
पावन सेवा खरी, पावन सेवा खरी, थांबला हरी तो पाविठेवरी विठ्ठल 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 विठ्ठल
जय हरी, जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी.
नामदेव नामात रंगला,
नामदेव नामात रंगला,
संत तुका कीर्तनी दंगला,
संत तुका
टाळ घेऊनी करी, टाळ घेऊनी करी, उभे वर करी, तो पाविठेवरी
विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी.
संत जनाई ओव्या गाई,
संत जनाई ओव्या गाई,
तशी सखुवानी बायना बाई,
तसे बायना बाई.
विठाई हो विठाई माझ्या पंढरीचे आई, विठाई हो
माझ्या पंढरीचे आई.
रखुमाई मंदिरी, रखुमाई मंदिरी, एकली परी तो भाविठेवरी
विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय
विठ्ठल हो हो. बक्षिसाले कार्यक्रमाला हरिभक्ती आणि त्यांचा अधिकार आहे म्हणून दादा चौकाने घेणार नाही. आमच्या वडिलाप्रमाणे तर दादाने पन्नास रुपये दिले. ते म्हणे अंगात कसं येतं हे सांग. बाईच्या अंगात आलं एस टी मध्ये, कंडक्टर म्हणा तिकीट, बाई म्हणली आहा तिकीट आहा. कंडक्टरने बिल दिली, गाडी उभा केली, आहा, आहा. खाली उतर. ती म्हणली मा इथं पात्री, कंडक्टर म्हणा कुठं जायचंय? म्हणली मला टाकळीला जायचंय. कंडक्टर म्हणा अंगात आलतं ना, गेलं म्हणली, गेलं गेलं. का म्हणून गेलं? पाच किलोमीटर गाव आहे. म्हणली बाप्पा इतक्या लांब पाय पाय जाऊ काय? कसं अंगातलं गेलं कळलं, गाव कळलं किती लांब आहे, पैसे कळले, सगळं कळलं. हा म्हणून अंगात आलं नव्हतं, आणलं होतं. एका माणसाच्या अंगात वारं आलं, दुसऱ्याने कवटाळलं, देवा काय चुकलं, देवा काय चुकलं. ज्याच्या अंगात आलं ते त्याच्या कानात म्हणतं बिड्या मोडते आणि सोड, बिड्या मोडते आणि सोड. दोन रुपयाचा कट्टा देवाला कळतोय. अवघड आहे. एक दिवशी माझ्या बायकोच्या अंगात आलं, कामाचे दिवस, आमच्याकडे लय कपाशी, गेवरा तालुक्यात लय कपाशी, सर घरदार उपाशी, कापूस फुटाना, कामाचा काटाळा बायकोला, कापूस याचायला गेली हो आणि घरी आली, सोड्या झिंजे माझ्या बायकोनं झिंज्या सोड्या, मग फटफटी बघितली, माझ्याकडे बघती मलाच म्हणती अरे आहा, मला बघून म्हणाली अरे आहा तुला आहा, देवा पुढं सांगा पुढं सांगा, अरे आहा तुला आहा म्हणले आहा होते ना, देवा पुढं सांगा, पुढं सांगा. मला म्हणते कापूस याचला चल ना. अगं बाबू, मी म्हणलं देवा आम्ही जर कापूस याचला सप्ती कुणी करायची? मग बायको म्हणे सप्त्याचं काही घेणं नाही ना, तू पहिला पुढं होई ना. मी म्हणलं देवा तुमचं औषध आमच्यापाशी आहे ना. मग बायको म्हणली काय सांग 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 सांग. कुठे होता कोरडा, चाबूक चाबूक बैल आणायचा. कुठे होता कोरडा आणि एकच वाळडा. मग बायकोने अंगातलं गेलं ना, मला मारू नको ना, मग मी एकली जाते ना. ओ काय म्हणते ना, असं काय केलं ग? झिंज्या बांधल्या झिंज्या, पंधरा कुंडल कापूस असला देव सपनात नाही आला. योगी याच्या ध्यानी ध्याताना तुळसी पण तौ तू आम्हा पासी मागे पुढे अनंत अवतार घेशी भक्ता कारणे. देव मात्र एकच एक धरला चित्ती आम्ही रखमाईचा पती, जो या देवाचाही देव आणि बळिया माझा पंढरी नाथ. सेंदरी हेंदरी दैवते कोणत्या पूजी भूते खेते, आपुल्या पोटाशी रडते मागते शित्यावधान. आषाढी कार्तिकी तुझ्या गोंधळाला दाटी हो,
आषाढी कार्तिकी तुझ्या गोंधळाला दाटी हो. कुंडाले का देवता देवाळवंटी हो, कुंडाले का देवता तो देवाळवंटी हो. एका जनार्दनी आंबा उभी कर ठेवले गती हो, एका जनार्दनी आंबा उभी कर ठेवले गती हो.
उधो बोला उधो बोला उधो बोला उधो बोला
उधो बोला उधो बोला उधो बोला
कृष्णाबाई माऊलीचा हो.
उधो बोला उधो बोला उधो बोला कृष्णाबाई माऊलीचा हो.
म्हणून इच्छा मुरलीस पाहू नका पडाल नरकद्वारी, बोध बुदली ज्ञान देवटी उजळा महाद्वारी. आत्मान्वित वरदुर्गा नविदला हरुहरी, एका जनार्दनी धन्य खंडेराया, त्यावर कुंचा वारी वारी हो वारी माझ्या मल्हारीची वारी. एवढं बोलतो आणि पुढे चलतो. आज कार्यक्रमाला तरुण, अरे तरुण घ्या परमार्थ करून एक दिवस जावा लागन मरून, त्याच्याकरता साव तरुण तरणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात. एकच मुलगा असा कोणासारखा? छत्रपती शिवाजी महाराज सारखा.